नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen.
मध्ये
नवरात्र विशेष उपवासाच्या दोन रेसिपी पाहणार आहोत. एक आहे ते गुळ शेंगदाण्याचे झटपट तयार होणारे लाडू आणि दुसरं आहे ते न तळता नायलन पोहे जी मिळती, ही मला पातळ पोहे मिळाली, यापेक्षा मोठी पण पोहे मिळती, ती जी काही जण त्याची तळून ही चिवडा बनवतात, पण हा मी आपण जशी दिवाळीला वगैरे आपले पातळ पोहेचा चिवडा बनवतो त्या पद्धतीने हा पोहे भाजून चिवडा तयार केलेला आहे.
कुरकुरीत
असा हा चिवडा तयार होतो, पाहू शकता तुम्ही. दोन्ही रेसिपी एकदम साध्या सोप्या आहेत.
दोन्ही
रेसिपी साध्या सोप्या तर आहेतच, पण हे जे न तळता आपण पातळ नायलन पातळ पोहेचा चिवडा बनवलेला आहे हा पण महिनाभर व्यवस्थित तयार करून ठेवला तर टिकतो आणि हे गुळ शेंगदाण्याचे लाडू पण तुम्ही महिनाभर अगदी व्यवस्थित रेसिपी शेवटपर्यंत बघा.
टिकतात.
रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं तुम्हाला सर्वात आधी चिवडा बनवून घेऊया आणि नंतर आपण हे गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार करणार आहोत.
नोटिफिकेशन येईल.
आपण उपवासाचा न तळता चिवडा बनवणार आहोत. ही जी साबुदाण्याची पोहे मिळते यामध्ये मोठी पण पोहे असते, ती आपण तळून बनवतो. ही पोहे अगदी आपली पातळ पोहे असते त्याच पद्धतीने ही एकदम पातळ अशी पोहे आहे ही साबुदाण्याची. आपली साबुदाण्याची पोहे आहे आणि ही आपण जे नेहमी दिवाळीला वगैरे चिवडा बनवतो ही आपली पातळ पोहे आहे. त्याच पद्धतीने ही साबुदाण्याची इतकी पातळ पोहे आहे, त्यामुळे हा चिवडा आपण न तळता पण करू शकतो. ही पोहे आपल्याला तळून न घेता फक्त भाजून घ्यायची आहे. ही साधारण 250 ग्रॅम साबुदाण्याची पातळ पोहे आहे ही घेतलेली.
जशी आपण
आपण पातळ पोहे भाजतो तशीच आपल्याला भाजून घ्यायची. त्यासाठी मी कढई गरम करायला गरम झाली आहे.
थोडी ठेवलेली आहे,
ही पोहे आपण यामध्ये थोडीशी टाकून घेणार आहोत. जशी आपण पातळ पोहे भाजतो तशीच ही मीडियम हीटवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. पोहे टाकली मी, थोडी थोडी पोहे टाकून आपण भाजून मीडियम हीटवरती केलं आहे आणि हे आता पोहे आपण भाजून घेऊया.
पण गॅस भाजून घेणार आहोत. असं तुम्ही असं करू शकता.
याचा भाजून पण चिवडा थोडंसं असं भाजलं तर अजून व्यवस्थित चिवडा भाजले जाते पोहे ही. उपवासासाठी तुम्ही हा चिवडा बनवून ठेवू शकता. भाजून झाली एक 2 ते 3 मिनिट, पहिल्यापेक्षा जास्त कुरकुरीत पोहे भाजले गेलेली आहे ही. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया व अशाच पद्धतीने राहिलेली पोहे आपण भाजून एका भांड्यामध्ये काढून ठेवलेली आहे.
पोहे घेणार आहोत.
अगदी कुरकुरीत अशी पोहे ही भाजले जाते.
दुसरी
कढई गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो मी लोखंडाची कढई चिवडा किंवा तळण्यासाठी वापरते, त्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले, यामध्ये आपल्याला सुरुवातीला खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे. एक झाऱ्या घ्यायचा म्हणजे आपल्याला काढायला पण तळून घेतलेत.
आपण सोपे जाते.
एका डिशमध्ये काढून शेंगदाणे तळून घेऊया.
यामध्ये
शेंगदाणे पण आपले तळून झालेत एका डिशमध्ये. त्याच डिशमध्ये आपण ज्यात खोबरं काढले त्यामध्ये हे शेंगदाणे आपण करायचे, त्यामुळे यातलं तेल एवढं आपल्याला लागणार नाही म्हणून कमी करून घेते मी.
हे तयार काढून
आपण हिरवी मिरची टाकून घेतोय.
यामध्ये
हिरवी मिरची छान अशी अगदी खुसखुशीत होईपर्यंत तळल्या गेली पाहिजे, म्हणजे चिवडा हा नरम पडत नाही. कोणताही चिवडा बनवताना हिरवी मिरची व्यवस्थित तळल्या गेलेली आवश्यक आहे.
मिरची थोडीशी
तळत आली, यामध्ये मी जिरे टाकते. जिरे जर आधी टाकले तर एकदम करपले जातात मिरची तळेपर्यंत, म्हणून मी नंतर टाकते.
टाकली, ही छान आधी टाक
तळत आली आणि जिरे पण छान तडकले. गॅस बंद करून घेऊया.
घेतलेली पोहे आहे, ह्यावरती आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कलरसाठी यामध्ये तुम्ही तिखट पण टाकू शकता थोडंसं, अगदी थोडीशी साखर. यामध्ये आमचूर पावडर पण वापरता येते. घेतलेले शेंगदाणे आणि खोबरं आहे हे पण यामध्ये टाकून घ्यायचं. तडका बनवलेला आहे तो पण यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये जर तिखट जर तुम्ही वापरलं तर छान कलर पण येतो. आणि यामध्ये मी हिरवी मिरची वापरली त्यामुळे तिखट वापरलेलं नाही आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे आपलं. खुसखुशीत चिवडा तयार झाला आहे हा. एका एअरटाईट कंटेनरमध्ये हा जर चिवडा तुम्ही आधी तयार करून ठेवला तर बरेच दिवस छान शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू पाहणार आहोत.
टिकतो.
हे लाडू तुम्ही उपवासाला खाऊ शकता.
आज आपण खास
नवरात्रासाठी किंवा मग कोणत्याही उपवासासाठी उपवासाचे गूळ शेंगदाण्याचे लाडू पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यात आपण फक्त गूळ आणि शेंगदाणेच वापरणार आहोत आणि काही वेलची. लाडू बनवण्यासाठी इथे मी एक टोपभर व्यवस्थित भाजून, भाजताना थोडंसं शेंगदाण्याला पाण्याचा हपका मारायचा, थोडे शेंगदाणे भाजत आल्यानंतर म्हणजे अशी पूर्णपणे व्यवस्थित अशी साल निघून येते.
लाडू हे शेंगदाणे
एक टोपभर शेंगदाणे आहेत आणि अर्धी टोप हा गूळ घेतलेला आहे. ऑर्गॅनिक गूळ आहे हा. आणि 10 ते 12 वेलची आहे. ह्या शेंगदाण्या आणि गुळाच्या प्रमाणामध्ये तुम्ही वेलचीचं प्रमाण वापरू शकता. एक वाटीला अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं, जर गोड आवडत असेल तर जास्त वापरलेले शेंगदाणे आहेत मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचे आहेत आपल्याला.
ते भाजू शकता. हे काढताना
मी काही वेलची सोलून यामध्ये टाकणार आहे. ताबडतोब वेलची जर यामध्ये टाकली तर याचा वास पण छान येतो शेंगदाणा लाडूला. कोणत्याही पदार्थामध्ये पावडर करून ठेवण्यापेक्षा अशी वेलची वापरलेली अगदी चवदार आणि वास पण छान लागतो. 5 ते 6 वेलच्या यामध्ये आपण 5 ते 6 वेलची सोलून काढलेले आहे, टाकलेले आहेत.
सोलून टाक.
हे आता मिक्सरला थोडंसं आधी जाडसर फिरून घ्यायचे, मिक्सरवरती काढून घेतले.
जाडसर मिक्सर शेंगदाणे
यामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच बारीक काढायचे नाही शेंगदाणे, गूळ घालून पुन्हा आपण हे मिक्सरला फिरून घ्यायचे.
मिक्सरमध्ये
आपण काढून घेतले. हे जे मिश्रण आहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडंसं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान खमंग भाजले गेलेले आहेत व साल व्यवस्थित निघाल्यामुळे हे छान आपले लाडूला कलर पण छान लाडू बांधून घेऊया. तुम्हाला जसे हवे तसे छोटे मोठे तुम्ही याचे लाडू बनवायचे आहेत. यामध्ये हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. असे आपण सर्व आता शेंगदाण्याचे लाडू तयार करून घेऊया. आपले दोन्ही पदार्थ तयार आहेत. जास्त दिवस टिकणारे अगदी कुरकुरीत हा आपला नायलन पोहेचा चिवडा आहे. काही जण याला नायलन पोहे म्हणतात, काही जण याला साबुदाण्याची पोहे पण म्हणतात. तसेच गूळ शेंगदाण्याचे लाडू पण अगदी तयार आहेत. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या अशा साध्या सोप्या रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी रेसिपीसोबत पुन्हा भेटूया.
नवीन रेसिपी तुम्हाला येईल.
तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.